नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About Education या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत एक सर्वात महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. तर ती अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, वेळ वाया न घालवता आजची जुन्या पेन्शन योजनेबाबत माहिती सविस्तरपणे आपण इथे बघूया. इथे बघा टायटल, जुनी पेन्शन योजना 1 जुलैपासून शिक्षकांचा एल्गार, राज्यभरात आंदोलन. जुन्या पेन्शनच्या प्रमुख मागणीसाठी दिनांक 1 जुलैपासून राज्यभर पेन्शनसाठी जिल्हास्तरीय आंदोलन मोर्चे काढण्यात येणार आहेत. तसेच ऑगस्ट महिन्यात राज्यस्तरीय आंदोलन करण्याचा निर्णय जुनी पेन्शन संघटनेच्या राज्य कार्यकारिणी मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. ही बैठक छत्रपती संभाजीनगर येथे झाली आहे. या बैठकीत संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर, राज्य सचिव गोविंद उगले, राज्य महिला आघाडी प्रमुख मनीषा मडावी, पुणे विभागीय अध्यक्ष सागर खाडे आणि सांगली जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, सर्व राज्य कार्यकारिणी पदाधिकारी, विभागीय अध्यक्ष व सर्व जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी म्हणाले, राज्य कार्यकारिणी बैठकीत शासनाने तात्काळ सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. तसेच प्रत्येक वेळी आंदोलन दरम्यान शासन फक्त आश्वासने पदरात टाकून कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाने पुसत असतो. तर यावेळी शासनाने केवळ आश्वासन न देता विधानसभेच्या निवडणुकापूर्वी जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजे. तसे झाले नाही तर लढा आणखी तीव्र करत वोट फॉर OPS मोहीम तीव्रतेने राबवली जाईल, असा इशारा त्यांनी दिला. तर सागर खाडे व अमोल शिंदे म्हणाले की दिनांक 1 जुलैपासून राज्यभर पेन्शनसाठी जिल्हास्तरीय आंदोलन मोर्चे यांचे नियोजन केले जाईल. ऑगस्टमध्ये संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन घेतले जाईल. राज्यातील सर्व 288 आमदारांनी व नवनिर्वाचित खासदारांच्या भेटी घेऊन जुन्या पेन्शन व वोट फॉर OPS बाबत निवेदन दिले जाईल. शासनाने जुनी पेन्शनबाबत निर्णय न घेतल्यास सर्व संघटनांना एकत्र करत राज्यातील सर्व कर्मचारी संपावर जातील, असा इशाराही त्यांनी दिला आहे. 18 लाख कर्मचाऱ्यांना न्याय द्या असे अमोल शिंदे यांनी त्या बैठकीमध्ये म्हणाले आहेत. राज्यभरातील शिक्षकांसह 18 लाख कर्मचारी जुन्या पेन्शनबाबत आग्रही आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेळोवेळी 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन देण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. कर्मचाऱ्यांवर पुन्हा आंदोलन करण्याची वेळ शासनाने येऊ न देता जुनी पेन्शन योजना लागू करावी, अशी मागणी जुन्या पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांनी बैठकीमध्ये म्हटले आहे. तर बघूया काय होतंय ते येत्या काळामध्ये किंवा येत्या दिवसांमध्ये. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी जुन्या पेन्शन योजनेबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील.